सर्व सामान्यंचा आवाज हे धडकपणे मांडणारे न्यूज चॅनल म्हणजेच दे धडक दे धडक नमस्कार दे धडक बेदारक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे पाहूया आजची धडकणारी बेदारक बातमी फक्त आपल्यासाठी लो kia आणि महाविकास आघाडी हे आम्ही सगळे मिळून जे मुद्दे घेऊन गेलो बेरोजगारी असेल मागाही असेल उद्धव ठाकरे साहेबांचा सा पक्ष सोडल्याला विषय असेल पवार साहेबांचा पक्ष फोडलेला विषय असेल किंवा काँग्रेस फोडलेल्याचा विषय असेल हे लोकांना पटलं नव्हतं आणि म्हणून आम्ही सांगितलं की निश्चितपणे यात चमत्कार आपल्याला दिसेल आणि तो, आगा तो आगा आता मताद्वारे जनतेनं दाखवून दिला एकात्मक का आज काय मी बोलणार नाही आज आनंदाचा दिवस आहे उद्या नक्की त्याला उत्तर आम्ही देऊ परंतु आज शाहू महाराजांचा विचार आम्ही पहिल्यापासून म्हणतो की राजश्री शाहू महाराजांचं जे काही योगदान या जिल्ह्यासाठी देशासाठी आहे तो वारसा आदरणीय शाहू महाराजांच्या माध्यमातून पुढे येतोय आणि त्याला चांगला प्रतिसाद लोकांनी त्या ठिकाणी दिला कोण आलं किती प्रयत्न झाले हे आपण सगळं पाहतो परंतु जनतेनं निर्णय घेतला की आमचा आवाज शाहू महाराजांच्या माध्यमातून दिल्लीत गेला पाहिजे हे कोल्हापूरकरच्या स्वाभिमानी जनतेनं निर्णय घेतला आणि मी पहिल्यापासून म्हणत होतो ही निवडणूक जनताविरुद्ध महायुती आहे आणि आदरणीय महाराजांच्या माध्यमातून जनतेचं नेतृत्व आज दिल्लीतच नाही आता मी म्हंटल तसं आज चांगला दिवस आहे आज टीका करणार नाही महाराज निवडून आले त्याचा आनंद तो मुद्दा कालबाई झाला त्याची काय आता चर्चा सुद्धा करू नका जनतेनं जनतेनं निर्णय घेतलाय मला वाटते जनतेचा राज्य अभिषेक झालाय असं म्हणायला हरकत नाही मतांचा एवढा पाऊस पडलेला आहे की हा मुद्दा आता परत काढायचं धाडस या कोल्हापूर मध्ये महाराष्ट्रामध्ये उद्याच्या भविष्यकात कोण काढणार नाही आणि तो काढेल तो मूर्ख ठरेल असं मला वाटतं आता जनतेनं योग्य उत्तर दीड लाखाच्या मताधिक्यानं हा मुद्दा कायमचा खोडून काढलेला आणि त्यांना सांगत होतो हे मुद्दे काढू नका जनतेला आवडणार नाहीत आणि म्हणून हा मुद्दा आता जनतेनं खोडून काढलेला आहे त्यामुळे हा मुद्दा कालबाह्य झाला ही आदरणीय शाहू महाराजजींची पुण्य की आम्हाला कोल्हापूरमध्ये जे काय मतदान मिळालं आमच्या सगळ्यांचे कष्ट असतील परंतु पुण्याही जी काय ती राजश्री शाहू महाराजांची विद्यमान शाहू महाराजांची पुण्य आहे की हे मतदान आम्हाला त्या ठिकाणी मिळालं मला आनंद आहे वाटतोय की आपल्या सगळ्यात जुन्या पक्षात भारताच्या जुन्या पक्षा, पक्ष म्हणजे काँग्रेस पक्ष जो स्वतंत्र पूर्वी काळात सुद्धा ॲक्टिव्ह होता आणि त्याच्यामुळे ज्यांचं स्वातंत्र्य मिळवण्यामध्ये मोठा वाटा आहे अशा पक्षातून मी निवडून आलो ही आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे तुमच्या द्या माझं विजयाचं श्रेय पहिलं जनतेला तर देणारच देणार तर पाटील आहेत मालोजी आहेत अभाजी आहेत आणि आपण सगळे आहेत

साधारण पंचवीस वर्ष आणि पुन्हा आपआप झाले आणि आपल्या या विजयामध्ये बी एन पाटलांचा एक मोठा वाटा आहे आणि म्हणूनच आपण एक असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही गड आला पण सिम गेला विकासाच्या दृष्टिकोनातून सगळ्यांबरोबर बोलणं होईल त्याच्यात प्रायोरिटीज ठरतील आणि जे लोकसभेच्या पातळीवर कामं करायचे असेल ते ते केल्या जातील आणि जे स्टेट लेवलला जे करायचं असेल तेही होईल आणि तारीख पातळीवर सुद्धा होतील ते प्रायोरिटीज आपल्याला ठरवा लागते आणि जनतेच्या देश हिताच्या जे काम टीका केली तर मला खरं काय आहे ते माहीतच होतं आणि सग सा, खरं सगळ्यांना जरी माहीत नसलं तर आता सगळ्यांना खरी परिस्थिती माहीत आहे काय तुम्हाला एक एक ब्रेक तरी लागलेलाच आहे आणि ब्रेक लागणं हे सगळ्यात महत्वाचं आहे आणि म्हणजे त्यांनाही कोणी जरी आता सत्तेत आलं तरी त्यांनी विचार करावाच लागेल की आपण सगळ्यांनी मिळून काम केलं पाहिजे असा विचार करावा लागेल त्यांना आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे चला तर मग एक लाईक करा सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या